नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या जयंत केसरी कासेगाव हिंद केसरी मैदानात आपला सर्वांचा लाडका देव ऋत्समदशम हिंद केसरी बकासूर गटपास झालेला आहे. बकासूरचा पैरा होता चचेगावचा जलवा, चचेगावचा जलवा आणि बकासूर ही जोडी आज चांगल्या रीतीने गटाला पळाली. गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक तीनवर ही गाडी आपल्याला पलताना दिसली होती. सुट्टा निकाल घेतला होता. या गाडीला चांगला स्पीड असणार आहे, कारण की हा जो जलवा आहे तो मागच्या मैदानातील पलशी स्टेशन मैदानातील एक नंबरचा मानकरी असलेला जलवा आणि आपला बकासूर तर टॉपच टॉपच टॉपच. आज तो योग जुलून आलेला आहे. कासेगाव हिंदकेसरी मैदानात गट क्रमांक पस्तीसमध्ये चांगल्या रीतीने गाडी पळाली, सुट्टा निकाल घेतलेला आहे. आणि भावांनो, आज टोटल गट किती? शेवटचा गट असणार आहे पंचेचाळीस. पंचेचाळीस पंचेचाळीस गटानंतर सेमी क्रमांक आपल्याला समजणार आहेत. शेवटचा गट असणार आहे पंचेचाळीस आणि आत्ता गट क्रमांक पस्तीसमध्ये आपल्याला बकासूर जलवा पलताना दिसला, तर सेमीसाठी त्यांना दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.